देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेस विजयदुर्ग विभागाच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन पडेल कॅन्टीन येथील ओम गणेश कॉम्प्लेक्समधील इमारतीमध्ये झाले. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन तसेच जिल्हा परिषद विभागातील सव्वीस क्रिकेट संघांना क्रिकेट किटचे वाटपही करण्यात आले. काँग्रेसचे संपर्क कार्यालय झाल्यामुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. कार्यकर्ता आणि पक्ष या एकमेकांच्या ताकद देणाऱ्या दोन गोष्टी आहेत. सर्वसामान्य नागरिकांना आपली कामे पूर्ण झाल्याचे समाधान लाभले तेव्हाच या कार्यालयाचे महत्त्व वाढून ते एक न्यायकेंद्र म्हणून ओळखले जाईल. जिल्ह्याच्या राजकीय पक्षाचा अभ्यास केला. सत्ताधारी भाजप पक्षाचे प्रमुख नेते सावंतवाडीत आले तेव्हा सावंतवाडी तालुक्यात आपले कार्यालय नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. देवगडलाही शिवसेना पक्षाच्या कार्यालयाला टाळे मारलेले दिसते. बाकीच्या पक्षाने केलेल्या चुकाप्रमाणे कार्यालयाची अवस्था करू नका, कार्यालय दुकाने होऊ देऊ नका या शब्दात आमदार नितेश राणे यांनी कार्यकर्त्यांसाठी कोपरखिळी इमारत अन्य तालुक्यांप्रमाणे विजयदुर्गचंही महत्त्व वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असेही राणे म्हणाले.
मला वाटतं ह्या कार्यालयाचं महत्व आणि महत्व असणार आणि असलं पाहिजे. आमचे डॉक्टर मिलिंद कुलकर्णी साहेब डॉक्टर आहेत, तसंच आपण जसं पोलीस स्टेशनमध्ये जातो, न्याय मागायला जातो, तसंच हे एक न्याय केंद्र म्हणून आज आपल्या या देवगड आणि विजयदुर्ग भागासाठी आज आपण ते तयार झालं पाहिजे. आलेली जनता, आलेला नागरिक हा समाधानी होऊन जेव्हा इथून जाईल, त्याला वाटलं पाहिजे की बाबा मी इथे आले, मला काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडे काहीतरी काम आहे, आणि त्यांनी जेव्हा काम पूर्ण करून समाधान व्यक्त करून जेव्हा तो इथे चप्पल घालून परत बाहेर निघेल, तेव्हा मला वाटतं खऱ्या अर्थाने या कार्यकर्ता कार्यालयाचं महत्व जनतेच्या मनामध्ये तयार होईल आणि एक विश्वास तयार होईल. म्हणून ह्या कार्यालयाचं महत्व ह्या ह्या पद्धतीने आपण लोकांनी वाढवलं पाहिजे. जसं बगदादी साहेबांनी उल्लेख केला की ते इथे येऊन बसणार आहे, त्याच्यानंतर ह्यांनी उल्लेख, मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी सांगायला लागलाच नाही पाहिजे. आपलं कार्यालय आहे ना, तर आपण तिथे जाऊन बसलाच पाहिजे. आपली जबाबदारी आहे. ज्या पक्षाच्या नावाने आपण पदं मिळवतो, तिकीट मिळवतो, ज्या पक्षामुळे आपल्या आज समाजामध्ये किंवा देवगडमध्ये अस्तित्व आहे, तो पक्ष वाढता वाढवता वाढवायचा कसा, तो पक्ष घराघरात कसा पोहोचवायचा, मतदारांच्या मनामध्ये त्या पक्षाबद्दल जागा कशी निर्माण करायची, हे मला वाटतं आपल्या सगळ्यांचं प्रमुख काम असलं पाहिजे.
यावेळी येथील सव्वीस क्रिकेट संघांना क्रिकेट किटचे वाटप करण्यात आले. तसेच पडेल तिरलोट खाडीवरील सुबय्या साकवाचे भूमिपूजनही करण्यात आले.